Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
जत गोंधळेवाडी येथे सुरू झालेल्या पहिल्या चारा छावणीत दिवसेंदिवस जनावरांची मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. दुष्काळी जत तालुक्यात तुकाराम महाराज यांच्या आश्रमशाळेच्या माध्यमातून गोंधळेवाडी या ठिकाणी चारा छावणी उभारण्यात आली आहे. गेल्या बारा दिवसांपासून या ठिकाणी दुष्काळी शेतकऱ्यांच्या जनावरांना चाऱ्याची सोय करण्यात येते. मात्र शासनाची जबाबदारी आहे, प्रशासनाच्या कोणत्याही अधिकाऱ्याने या चारा छावणीची अद्याप दखल घेतली नाही. पण तरीही तुकाराम महाराज यांनी आपली चारा छावणी चालू ठेवली. दुष्काळी तालुक्यात एकही चारा छावणी नसल्यानं अनेक शेतकरी आपली जनावरं घेऊन या चारा छावणीत दाखल होत आहेत. त्यामुळे जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. पण आता परिस्थिती तुकाराम महाराज यांच्या हाताबाहेर जात असल्यानं आज तुकाराम महाराज यांनी जिल्हा प्रशासनाकडे धाव घेतली. आज सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना चारा छावणीबद्दलची माहिती देत प्रशासनाकडून या चारा छावणीची दखल घेऊन सरकारी पातळीवरून मदतीचा हात द्यावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू सयाजी बागडेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र पुण्यनगरी तालुका जत गोंधळेवाडी येथे आपण महाराष्ट्रातील पहिली मोफत चारा छावणी चालू केलेली आहे. वीस जानेवारी दोन हजार एकोणीसपासून चालू झालेली चारा छावणी या चारा छावणीसाठी आत्ताच्या कालावधीपर्यंत सामाजिक असतील किंवा राजकीय क्षेत्रात असेल किंवा प्रशासक असेल, गंभीरतेपणे त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे आणि ती या चारा छावणी आज बारा दिवस झाले चालू करून ती झालेली चारा छावणी आहे हे सांगण्यासाठी मी आज कलेक्टर ऑफिस सांगली या ठिकाणी आलो आणि समक्ष कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की ग्रामीण भागामध्ये जनतेची खूप अडीअडचणी किंवा ताळमेळ चालू आहे, तर लवकरात लवकर भागा ग्रामीण भागामध्ये चारा छावणीच्या स्वरूपामध्ये चालू करण्याचा एक प्रशासकांनी घेतलेला निर्णय तो लवकरात लवकर अंमलात आणावा आणि आम्हीही चारा छावणी चालू केलेली आहे आणि त्या ठिकाणी जनावरांच्या माध्यमातून जेवढं तुमच्या माध्यमातून काही डिक्लेरेशन करता येईल ते करावं यासाठी मी एक सरकारला निवेदन दिलेलं आहे. या जत पूर्व भागामधील आताची परिस्थिती बघता की राजकीय क्षेत्रातील त्यांच्या त्यांच्याच कुरघोड्यामध्ये जनतेचं एक भयानक मोठ्या प्रमाणाचं हाल आज ते बघायला भेटते आणि तो हाल कमी होऊन जनतेकडे बघायला या राजकीय क्षेत्रातले लोक असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांनाही त्यात वेळ राहिलेला नाही. तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण एक समाजाचं काहीतरी देणं आहे म्हणून एक सेवाभावीमधून लोकवर्गणी अथवा बाकीची गोष्टी न करता एक सेवाभावीमधून आपण आमच्या व्यवसायामधून जत पूर्व भागामध्ये एक चांगल्या पद्धतीची चारा छावणी जनावरांसाठी शेडनेट, कडबाकुटी मिशन, एक पन्नास लोक कामगार अशा पद्धतीचे आणि आत्तापर्यंत चारशे ऐंशी जनावरं आमची नावं आमच्याकडे नोंद झालेली आहेत आणि शंभर जनावरं आता चारा छावणी म्हणजे आज रोजी दाखल आहेत. तरी मी जतपूर भागातील शेतकरी बांधवांना एक अशी विनंती या माध्यमातून करतो की या दुष्काळाला न घाबरता याच्यामध्ये दोन हात करण्याची ताकद शेतकऱ्यांनी ठेवावी. आत्महत्या असतील किंवा बाकीचा कुठलाही विचार बाजूला ठेवून एक धडाडीने काम करावं अशी अपेक्षा मनोमन व्यक्त करतो. आपल्या मीडियाच्या माध्यमातून आत्तापर्यंतच्या कालावधीमध्ये सहकार्य होतं आहे, इथूनही पुढे सहकार्य एकशे अठ्ठावन्न दिवसामध्ये आम्ही दोनशे एक्केचाळीस सिंटॅक्स टाक्याचं वाटप आम्ही केलेलं आहे. आत्तापर्यंत सामाजिक काम करतच असतो. फक्त मला या माध्यमातून काय सांगायचं आहे, ज्या पद्धतीने आम्ही करतोय त्याच पद्धतीचं नियोजन इथून पुढच्या कालावधीमध्ये पण जनतेने कर प्रशासक असेल किंवा राजकीय क्षेत्रातले मंडळी असतील त्यांनी जरी आपल्या भागामध्ये केलं तर जनावरांसाठी एवढा मोठं आधार होऊन जाईल की त्याची कल्पनाही करू शकत नाही. आपण मला या ठिकाणी आत्ताच कलेक्टर साहेबांशी नियोजन दिलेलं आहे, त्याच्यावरती ते विचार करून योग्य तो निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?